येडा पण नको.
तुमचं ना लई राहत नाही.
शांती हवा बाबा, मग किती आहे. शांती हवा नाही, तुम्ही कामाला चालू नाही हा, हा मग घरीच राहील मग.
म्हणजे घरी घरी काल राहते.
हा दे.
हा घरी मी ठेवील तवा ना.
हा मग दे परत दे.
बरं घ्या.
ते आता काम.
नाही नाही घ्या लवकर आहो.
नाही मी देतो बरोबर. ऐकलं ऐकलं हे काय
बसा जा निघून काम, आता टाइम झाला एक तर.
काय बरं चालला.
आता मी काल येऊ जा ना आता, का रोज तुम्हाला बोलवायला आलं पाहिजे? हा हा
बरं मी काय आता मग संध्याकाळी हा बरं का?
हा जा. हा लवकर या थोडं.
हा तर पाच तास झोपत हा गेला नाही का अजून?
अहो तो काही लांबचा आहे का? आत्ते भाऊ आहे माझा.
अगं तो आत्या भाऊ पाहिजे त्याला मी काय करू?
हा
हा बरं जाऊ का?
हा जा.
द्या ते व्यवस्थित.
गेला बघा.
काय रे शिरपी?
बस ना खाली, ते गेला आता.
हा गेला बाबा, जातच नव्हता.
बरं काय ते लोक काय तो आणणार कुचकावानी करतो मला.
हो बाबा असं डोकं खाल्लं मावालो. अच्छा आता तो पर संध्याकाळी नऊला येईल.
नाही नाही, आपलं खेळ आता. नाही चालतं, मला मला दमच नाही का त्याच्या आधी जास्त हा चालू.
हा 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 तुला ना तुला लई घाय होईल राहते रे बाबा, जावा तवा.
अरे दरवाजा उघड
ए अरे काय करू राहिला, दरवाजा उघडी तो काला?
लावून देतो आणि पॅक करतो ना दरवाजा.
हा लावून घे मला उघडी तो का.
एखादा आपलं घुसलं म्हणजे कसं काय पाहिजे तुम्ही आपण
हो हो
म्हणजे काय होतं आता आहे ना लय टाइमपास करायचा ना.
हा हा हा
थांब थांब, मला चांगलं झालं ते काय त्याला माहिती हा आपला जो कार्यक्रम तो बरं जाऊन दे, तो काल आहे ना, काल तो मला इतकं खुश केलं इतकं खुश केलं.
हम्म. हा तेच ना. हम्म हम्म.
अरे तो तू तू हाऊसच व्हाय ना, हाऊसच व्हाय ना.
हा
अरे मला दमचली का ना, आटप ना आटप
लय लांब गेलो आणि नेमकं पाकिटच घरी राहिलं. नेमकं गायच्या पुढे घ्यायची होती तर आता पैसे न पाकिटात राहिले. चला आता हिच्या घरी जातो.
आटप
शांते शांते काय करू रे ते काय रे काय करू रे तुम्ही?
कुठं? हा ते कुठं काय करतोय?
म्हणजे हा
अहो त्याच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं ना.
ते ना
कोणाच्या त्याच्या ते तो तुला कवळी मारित होता.
हा, डोळ्यात काय? हा हवा
नाही ना नाही, तिला म्हणलं चांगला पाहिजे डोळ्याला खूप राहिले.
हा
याला याला म्हणले त्या आंब्याखाली जाऊ नको रे.
ते
हा या पोराला खरंच आकलीचा भाग नाहीये.
चिक गेला चिक डोळ्यात.
ते
हा डोळ्यात चिक गेला.
दाजी दाजी डोळ्यात चिक गेला.
पॅन्ट पाहू काय रे?
कुठं काय?
हा
हा
दाजी हा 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 काय
हा तेव्हा त्याने चेन मोकळी आहे. काय चालवलं काय?
कुठं ते? ए बाबा हा तो आंब आंब्या खा.
शांती खरं सांग. हा ठेवला का नाही? ठेवला का आला?
हो मी काय
ठेवला का आला तो? तो आत्या भाऊ का
नाही
अहो ऐका.
त्याच्या? तू चेन आता लावली माझ्या आता मी सांगितल्यावर का ग?
हा
हा काय नेमकं चालू काय तुमचं?
कुठं?
म्हणजे मी कामाला जातोय तो मला बळजबरी कामाला काढून दिला. हा
अहो तुम्ही थोडे शांत व्हा ना, ऐका ना मी काय म्हणते. या मुडद्याला तरी मी म्हणत होते त्या आंब्याखाली जाऊ नका, आंब्याचा चीक गेलाय त्याच्या डोळ्यात.
आता तर नाही म्हणलं मग दाजीला लोणचं करायला आंबे आणणार होतो मी.
हा काय ते दाजी दाजी
म्हणजे मी गेलो तेव्हा तिला बाहेर झोपेला होता, बाहेर झोपेला होता आणि आता आतमध्ये घेऊ काय करतो तुम्ही?
ते डोळ्याला हवा लागत होती ना, म्हणून त्याला म्हणले घरात चाल मी पाहते.
हा? हा का? हा.
नाही.
जायला लय हुशार लागली ना तू.
मी मी काय दाजी चालतं का दवाखान्यात घेऊन मला?
तो असा पडा कर तिकडे, तो डोळे जातील आता. निघ तू, निघ, नाही तर बाहेर रट्ट्यात मारी तुला आता.
हो त्याला काला काय, हो त्याला, अहो त्याला काय, ऐका ना, त्याला काय
मा दारात यायची तुझा नाही तू आता अजिबात नाही. तुला दाखी थांब, तुला कमी पडलं ना माप हो थांब.
अं,
संशय घेऊन राहिले, आत्याचा मुलगा आहे तो माझ्या.
हा ना, आता जरा
हा तो
अं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
का काही दुसरा माणूस आहे का?
हा ना,
हा,
ए मग तिकडे.
हा? तो येतच झालं का का ग?
हा, दाजी दाजी बाकी नका
अहो ऐका तर
हा?
बा बाकी.
खरी तुम्ही.
ए तुझ्या आई चा नालायक जावा तुझे.
अहो त्याला त्याला काय पाहुणा माणूस आहे तो, त्याला हा त्याला काय दे इकडं डबा दे.
हा? हा? पाहुणा आहे ना, पाहुणा तवाला तो मारे. हा.
तुम्ही जेवले का?